Shri Swami Samarth. साप्ताहिक राशी भविष्यामध्ये आपलं स्वागत आहे. रविवार एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते शनिवार चार जानेवारी दोन हजार पंचवीस या आठवड्याचा आपण साप्ताहिक राशी भविष्य पाहूयात. या आठवड्यातील महत्त्वाचे दिवस पुढील प्रमाणे आहेत. सोमवारी तीस डिसेंबर रोजी सोमवती अमावस्या आहे आणि बुधवारी दोन हजार पंचवीस हे नववर्ष प्रारंभ होत आहे. शनिवारी चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बुधग्रहाचा धनु राशीमध्ये राशी प्रवेश होत आहे. या आठवड्यामधील चंद्राचं भ्रमण प्रमुखतः वृश्चिक, धनु, मकर आणि कुंभ या चार राशींमध्ये असणार आहे. साप्ताहिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझे yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं साप्ताहिक राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा प्रगतिकारक ग्रहमानाचा लाभ देणारा आहे. महत्त्वाचे निर्णय या आठवड्यामध्ये तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. आठवड्याच्या सुरुवातीला एकोणतीस तारखेला येणारा रविवारी तुम्ही सावधपणे दिवस व्यतीत करावा. आठवड्याच्या सुरुवातीला रविवारी एकोणतीस तारखेचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत केल्यास इतर सहा दिवस तुमच्यासाठी विशेष अनुकूलता प्रदान करणारे आहेत. एकोणतीस तारखेला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे आणि आरोग्याच्या तक्रारींमध्ये देखील थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर येणारे तीस, एकतीस, एक, दोन, तीन आणि चार हे सहा दिवस तुमच्यासाठी अनुकूलता प्रदान करणारे आहेत आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणारे आहेत. या आठवड्यामध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत, नवीन योजना राबवाव्यात, महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करावा. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उत्तम लाभ देणारे ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठा मानसन्मान तुम्हाला प्राप्त होईल. सामाजिक प्रतिष्ठा आणि मानसन्मानाच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये या आठवड्यात तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा या आठवड्यात तुम्ही पाठपुरावा करावा. जुनी येणी वसूल करणं, कर्ज प्रकरणे मंजूर करणं, व्यवसायामध्ये भांडवलाचं नियोजन करणं यासारख्या महत्त्वाच्या कामांसाठी हा आठवडा अतिशय अनुकूल आहे. कम्युनिटी मार्केट आणि शेअर्समध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आठवड्याची सुरुवात उत्तम होईल. तुमचे अंदाज योग्य ठरतील, व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी तीस तारखेला येणाऱ्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही महादेवाच्या आणि कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन हार, नारळ, पांढरे पेढे आणि एकवीस रुपये दक्षिणा अर्पण करावी आणि तुमचे कार्य सिद्धीस जाण्यासाठी प्रार्थना करावी. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा मध्यम स्वरूपाचा आहे. या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्यामध्ये आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम होईल. एकोणतीस तारीख ही तुम्हाला अत्यंत अनुकूलता प्रदान करणारी आहे. परंतु तीस आणि एकतीस डिसेंबर हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये व्यवसायामध्ये मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे.
खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या तक्रारींमध्ये या आठवड्याची ह्या दोन दिवसांमध्ये वाढ होईल, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. आठवड्याच्या सुरुवातीला निर्माण झालेली ही नकारात्मकता तुमच्यावर प्रभाव पाडणार नाही याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. आत्मविश्वास टिकवून ठेवावा, कारण पुढे येणारे एक, दोन, तीन, चार जानेवारी हे दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. या दिवसांमध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील आणि उत्तम निर्णय घेण्यासाठी ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायाची घडी बसवणं, व्यवसायामध्ये काही नवीन योजना राबवणं, नवीन व्यवसाय सुरू करणं, नोकरीमध्ये काही बदल घडवणं यासारख्या महत्त्वाच्या कामांच्या नियोजनासाठी हा आठवडा तुम्ही राखीव ठेवावा. या आठवड्यामध्ये घेतलेले हे महत्त्वाचे निर्णय तुम्हाला उत्तम लाभ देणारे ठरतील. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्रदान करणारे ठरतील. कुटुंबासमवेत तुम्ही आनंदी वेळ घालवू शकाल. विद्यार्थी आणि गृहिणींसाठी हा आठवडा अत्यंतिक महत्त्वाचा आहे. हा आठवडा तुम्ही आनंद आणि उत्साहामध्ये व्यतीत करू शकाल. तुमच्या मनाप्रमाणे दिवस तुम्हाला व्यतीत करता येतील. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठा यासाठी हा आठवडा तुम्हाला अनुकूलता प्रदान करणार आहे. या आठवड्यामध्ये घेतलेले निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. नोकरदार मंडळींना नोकरीमध्ये अपेक्षित असलेले बदल घडवण्यासाठी ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. नोकरीमध्ये बदली, बढती किंवा पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. या आठवड्यामध्ये तीस डिसेंबर रोजी सोमवारी येणाऱ्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही घरामध्ये कापूर, पाच लवंगा, एक वेलदोडा या वस्तू धुपासोबत जाळाव्यात आणि हे जाळलेलं धूप या सगळ्या वस्तू घरामध्ये तीन वेळा फिरवून उंबऱ्याच्या बाहेर नेऊन ठेवाव्यात. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा सामान्य प्रतीचा आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता जरी तुम्हाला प्राप्त झालेली असली तरी फसवी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळे हा आठवडा तुम्ही विशेष दक्षतापूर्वक व्यतीत करावा. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना काळजीपूर्वक वागावं. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना, कुठल्याही आर्थिक योजनांना तुम्ही बळी पडू नये. प्रत्येक गोष्टीची शहानिशा करावी. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं या आठवड्यामध्ये सहकार्य प्राप्त होईल, परंतु यासाठी तुम्ही सर्वांशी चर्चा केली पाहिजे. आपल्याला निर्माण झालेल्या अडचणीची चर्चा केली पाहिजे. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी आपल्याला सर्वांचं सहकार्य कसं प्राप्त होईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हा आठवडा तुम्ही जास्तीत जास्त सावधपणे व्यतीत करावा. या आठवड्यामध्ये येणारे एकोणतीस डिसेंबर, एक आणि दोन जानेवारी हे तीन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या तीन दिवसांमध्ये तुम्हाला आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. या तिन्ही दिवसांमध्ये प्रवासात विशेष दक्षता बाळगावी. कुठल्याही अनोळखी व्यक्तीबरोबर व्यवहार करत असताना सावध राहावं. खर्चाच्या प्रमाणात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक फसवणुकीची देखील शक्यता आहे. त्यामुळे हा आठवडा मिथुन राशीच्या व्यक्तींनी सावधपणे व्यतीत करावा. या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासल्यास तीस एकतीस डिसेंबर आणि तीन चार जानेवारी हे चार दिवस तुम्ही राखीव ठेवावेत. या आठवड्याचं नियोजन योग्य पद्धतीनं केल्यास, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी संयम बाळगल्यास तुम्हाला मोठं नुकसान होणार नाही. या आठवड्यामध्ये सोमवारी येणाऱ्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन हार, नारळ आणि पांढरे पेढे अर्पण करावेत आणि तिन्ही सांजेच्या वेळी आपल्या घरातील देवासमोर एक धूप जाळावं. देवाला ते धूप ओवाळून ते धूप घराच्या उंबऱ्याच्या बाहेर नेऊन ठेवावं. कर्करास कर्क राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा सामान्य प्रतीचा आहे. प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. मोठे आर्थिक व्यवहार करत असताना विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल, परंतु महत्त्वाचे निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये या आठवड्यात तुमचा सहभाग वाढेल. खर्चाच्या प्रमाणात या आठवड्यात वाढ होण्याची शक्यता आहे. व्यावसायिक निर्णय तुम्ही सावधपणे घ्यावेत. नोकरदार मंडळींनी वरिष्ठांशी कुठल्याही स्वरूपाचा मतभेद करू नये. या आठवड्यामध्ये वरिष्ठांशी झालेला हा मतभेद, झालेला मनभेद हा तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरू शकतो. त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. विपरीत परिस्थितीमध्ये माघार घेणं या आठवड्यामध्ये जास्त योग्य ठरेल. या आठवड्यामध्ये तुम्ही राखलेला संयम हा तुम्हाला दूरगामी लाभ देणारा ठरू शकतो. त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. या आठवड्यामध्ये येणाऱ्या तीस आणि एकतीस डिसेंबर आणि तीन आणि चार जानेवारी हे चार दिवस तुम्हाला सावधपणे व्यतीत करायचे आहेत. या चार दिवसांमध्ये बाळगलेली सावधानता ही तुम्हाला दूरगामी लाभ देणारी ठरेल. जास्तीत जास्त संयम राखावा. घरातील ज्येष्ठ मंडळींशी, नोकरीमधील वरिष्ठांशी तुम्ही मतभेद टाळावेत. महत्त्वाचे निर्णय घेण्याची गरज भासल्यास एकोणतीस डिसेंबर आणि एक आणि दोन जानेवारी हे तीन दिवस तुम्ही राखीव ठेवावेत. महत्त्वाचे निर्णय या तीन दिवसांमध्ये घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं हा आठवडा तुम्हाला साधारण लाभ देणार आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचं अवधान राखून वागावं. या आठवड्यामध्ये निर्माण झालेली ग्रहांची प्रतिकूलता, निर्माण झालेली ही सामान्य परिस्थिती याचा प्रभाव आपल्या कार्यक्षेत्रावर, आपल्या मनस्थितीवर होऊ नये म्हणून या आठवड्याच्या रविवारी तुम्ही कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं आणि सोमवारी सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन कापूर जाळावा आणि एक मूठ तांदूळ अर्पण करावेत. सिंहरास सिंह राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. हा आठवडा तुमची जिद्द आणि चिकाटीची परीक्षा पाहणारा ठरेल, परंतु तुम्ही यामध्ये यशस्वी व्हाल. या आठवड्यामध्ये तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य या आठवड्यामध्ये प्राप्त होईल.
या आठवड्याचे एक आणि दोन जानेवारी हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. इतर पाच दिवस म्हणजे एकोणतीस, तीस, एकतीस डिसेंबर आणि तीन आणि चार जानेवारी हे पाच दिवस तुमच्या दृष्टीनं विशेष अनुकूलता प्रदान करणारे आहेत. व्यावसायिक निर्णय योग्य ठरवणारे आहेत. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्रदान करून देणारे आहेत. हा आठवडा तुम्हाला अत्यंतिक महत्त्वाचा आहे. या आठवड्यामध्ये एक आणि दोन जानेवारी हे दोन दिवस सोडल्यास इतर दिवशी तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकाल, नवीन योजना राबवू शकाल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलताही तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. हा आठवडा तुमच्या दृष्टीने विशेष महत्त्वाचा आहे. गेल्या काही दिवसांपासून व्यवसायाची विस्कटलेली घडी बसवण्यासाठी ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. जुने हितसंबंध दृढ करण्याच्या दृष्टीनं, व्यवसायामध्ये पुन्हा जुने तुमचे कस्टमर पुन्हा येण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. तुमच्या कार्यशैलीचं आणि कर्तृत्वाचं सर्वांकडून कौतुक होईल. हा आठवडा अत्यंतिक महत्त्वाचा जाण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या दृष्टीनं गेल्या काही दिवसांपासून व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी या आठवड्यामध्ये ग्रहांची अनुकूलता प्राप्त झालेली आहे. या आठवड्यामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ शकाल, नवीन योजना तुम्ही राबवू शकाल. या आठवड्यामध्ये सोमवारी तीस डिसेंबर रोजी सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही कालभैरवाच्या आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन कापूर जाळावा आणि एक मूठ तांदूळ अर्पण करावे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा अतिशय महत्त्वपूर्ण जाईल. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्हाला या आठवड्यामध्ये पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आठवड्याच्या सुरुवातीला कार्यक्षेत्रामध्ये थोडा विरोध होण्याची शक्यता आहे. हा विरोध तुम्ही उत्तम पद्धतीने हाताळू शकाल आणि विरोधकांना प्रत्युत्तर देऊ शकाल. या आठवड्यामध्ये घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरणार आहेत. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत, कारण आठवड्याचे शेवटचे दोन दिवस तीन आणि चार जानेवारी तुम्हाला सावधपणे व्यतीत करण्याचे आहेत. या दोन दिवसांमध्ये तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत आणि नवीन योजना राबवत असताना दक्षता बाळगावी. बाकी इतर पाच दिवस म्हणजे एकोणतीस, तीस, एकतीस डिसेंबर आणि एक दोन जानेवारी हे पाच दिवस तुमच्या दृष्टीनं अनुकूलता प्रदान करणारे आहेत. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणारे आहेत. सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजनांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभ होईल. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला मदत करणारी असेल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होईल. नोकरदार मंडळींसाठी या आठवड्यामध्ये नवीन संधींचा लाभ होण्याची दाट शक्यता आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. वरिष्ठांची मर्जी तुमच्यावर राहील आणि सहकार्यांचा देखील तुम्हाला साथ लाभेल. एकंदरीतच कन्या राशीच्या दृष्टीनं हा आठवडा विशेष महत्त्वाचा आहे. गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला अपेक्षित असलेले लाभ आणि संधी प्राप्त होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.
व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठा यामध्ये तुम्हाला लाभेल. सरकारी अधिकारी आणि खाजगी कंपन्यांमधील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांसाठी येणारा हा आठवडा विशेष महत्त्वाचा आहे. तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेता येतील आणि वरिष्ठांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. या आठवड्यामध्ये सोमवारी तीस डिसेंबर रोजी येणाऱ्या सोमवती अमावस्येच्या दिवशी कन्या राशीच्या व्यक्तींनी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन धूप आणि कापूर जाळावा आणि ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. आणि शनिवारी येणाऱ्या चार जानेवारी रोजी शनी मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. नवीन योजना राबवण्याचा आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. या आठवड्यामध्ये तुळ राशीच्या व्यक्तींसाठी एकही दिवस प्रतिकूलता दर्शवत नाही, त्यामुळे तुम्हाला या आठवड्यामध्ये महत्त्वाचे निर्णय घेता येतील, नवीन योजना राबवता येतील आणि व्यवसाय आणि नोकरीमध्ये निर्माण झालेल्या विपरीत परिस्थितीला योग्य पद्धतीनं तोंड देता येईल. सर्वांचं सहकार्य तुम्हाला लाभेल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. हा आठवडा तूळ राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. एकोणतीस, तीस, एकतीस डिसेंबर, एक, दोन, तीन आणि चार जानेवारी या आठवड्याचे हे संपूर्ण दिवस तुम्हाला अनुकूलता प्रदान करणारे आहेत. या आठवड्यामध्ये तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठा देखील तुम्हाला या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. तूळ राशीच्या दृष्टीने येणारा हा आठवडा अत्यंतिक महत्त्वाचा आहे. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्ही या आठवड्यामध्ये विशेष प्रयत्न करावेत. व्यवसायामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढणार आहे. समाजकारण आणि राजकारणाशी निगडीत असलेल्या व्यक्तींसाठी हा आठवडा विशेष महत्त्वाचा जाईल. या आठवड्यामध्ये तुम्हाला नवीन योजना राबवता येतील. तुमच्या मनाप्रमाणे दिवस व्यतीत करण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. या आठवड्यामध्ये तुम्हाला जोडीदाराची साथ लाभेल. तुमच्या मनाप्रमाणे दिवस तुम्हाला व्यतीत करता येईल. आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी तीस डिसेंबर रोजी येणाऱ्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये धूप आणि कापूर जाळावा आणि ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा महत्त्वपूर्ण निर्णयांचा आहे. नवीन योजना राबवण्याचा आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे या आठवड्यामध्ये योग्य ठरतील. हा आठवडा अत्यंतिक महत्त्वाचा जाण्याची शक्यता आहे. या आठवड्यामधील सर्व दिवस तुमच्यासाठी अनुकूलता प्रदान करणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. नोकरीमध्ये तुम्हाला अपेक्षित असलेल्या योजना राबवण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. या आठवड्याचे योग्य पद्धतीने नियोजन केल्यास येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम संधींचा लाभ होऊ शकतो. हा आठवडा तुम्ही जास्तीत जास्त संयमानं व्यतीत करावा. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य या आठवड्यामध्ये प्राप्त होईल. या आठवड्यामध्ये घेतलेले व्यावसायिक निर्णय तुम्हाला दूरगामी लाभ देणारे ठरतील. नवीन योजनांचा या आठवड्यात तुम्हाला पाठपुरावा करता येईल.
कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा मोठा सहभाग वाढेल. या आठवड्यातील एक आणि दोन जानेवारी हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये विरोधकांचा त्रास होण्याची शक्यता आहे. या दोन दिवसांमध्ये नोकरदार मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी. हा आठवडा तुम्ही सावधपणे आणि संयमानं व्यतीत केल्यास येणारा काळ हा तुमच्यासाठी उज्ज्वल भवितव्याचा असणार आहे. अत्यंतिक महत्त्वाचे निर्णय तुम्ही या आठवड्यामध्ये घेऊ शकाल. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये आणि दैनंदिन आयुष्यामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तुम्हाला या आठवड्यामध्ये यश येईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा या आठवड्यामध्ये तुम्हाला लाभ होईल. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. हा आठवडा वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी योग्य पद्धतीनं नियोजन केल्यास तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मोठे मान सन्मान प्राप्त होण्याची शक्यता आहे. सामाजिक प्रतिष्ठा, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी तीस डिसेंबर रोजी येणाऱ्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन कापूर आणि धूप जाळावं आणि ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा. धनुरास धनुराशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा भाग्यकारक ग्रहमानाचा लाभ देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्हाला लाभ होईल. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ तुम्हाला उत्तम लाभ देणारी ठरेल. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. हा आठवडा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरणार आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारी ठरेल. नवीन योजना या आठवड्यामध्ये तुम्हाला राबवता येतील. सरकार दप्तरी अडकलेल्या कामांमध्ये तुम्हाला या आठवड्यामध्ये यश येण्याची शक्यता आहे. ज्या व्यक्तींचे सरकारी बांधकामाशी निगडीत काम आहे अशा व्यक्तींसाठी हा आठवडा विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठा या आठवड्यामध्ये तुम्हाला प्राप्त होईल. विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यामध्ये तुम्हाला यश येईल. त्यामुळे हा आठवडा तुमचा आनंद आणि उत्साहाचा जाईल. नोकरदार मंडळींसाठी हा आठवडा विशेष महत्त्वाचा आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय योग्य पद्धतीने घेता येतील. नोकरीमध्ये अपेक्षित असलेले बदल घडवण्याच्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करावेत. बदली, बढती आणि पगारवाढीशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल. या आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी येणाऱ्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं आणि हार फुलं अर्पण करावीत. आणि शनिवारी चार जानेवारी रोजी तुम्ही शनी मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करावं. मकर रास मकर राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा सावधपणे व्यतीत करण्याचा आहे, कारण आठवड्याची सुरुवात ही थोडी संथपणे होण्याची शक्यता आहे. नोकरदार मंडळींना या आठवड्यामध्ये थोड्या अडीअडचणींना सामोरं जावं लागेल. तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील.
वरिष्ठांच्या मर्जीमध्ये तुम्ही राहावं, कारण या आठवड्यामध्ये वरिष्ठांशी झालेला मतभेद हा तुम्हाला दूरगामी नुकसान देणारा ठरेल. त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. एकोणतीस, तीस आणि एकतीस डिसेंबर हे तीन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत केल्यास इतर पुढील चार दिवस म्हणजे एक, दोन, तीन, चार जानेवारी हे चार दिवस तुमच्यासाठी विशेष अनुकूलता प्रदान करणारे आहेत. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला साथ देणारे आहेत. या आठवड्याची सुरुवात जरी तुमची संथपणे झाली तरी नवीन वर्षाची सुरुवात मात्र तुमची दमदार होईल. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला सुरुवातीला घेता येतील, नवीन योजना तुम्हाला राबवता येतील, जुनी येणी वसूल करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करता येतील. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ महत्त्वाच्या आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्हाला अनुकूलता प्रदान करणारी आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य, सामाजिक प्रतिष्ठा यामध्ये तुम्हाला लाभेल. नवीन योजनांचा पाठपुरावा करत असताना मात्र या आठवड्यामध्ये थोडी दक्षता बाळगावी. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना तुम्ही बळी पडू नये. कार्यक्षेत्रामध्ये झालेली ही वाढ तुम्हाला उत्तम लाभ देणारी ठरेल. नवीन योजना राबवण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्रदान करून देणारी ठरणार आहे. या आठवड्यामध्ये सोमवारी येणाऱ्या तीस डिसेंबर रोजी तुम्ही महादेवाच्या, कालभैरवाच्या आणि कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये जाऊन फुलं अर्पण करावीत आणि पांढऱ्या पेढ्याचं दान करावं. कुंभरास कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. त्यामुळे तुमचा आनंद आणि उत्साह वाढलेला असेल. मानसिक ताणतणाव या आठवड्यामध्ये तुमचे कमी होतील. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्हाला या आठवड्यात घेता येणार आहेत. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य तुम्हाला प्राप्त होईल. या आठवड्यामध्ये तुम्ही घेतलेले महत्त्वाचे निर्णय तुम्हाला नवीन योजना राबवण्यासाठी साथ देणारे आहेत. हा आठवडा अत्यंतिक महत्त्वाचा जाण्याची शक्यता आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण आठवडा आहे. यामध्ये तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणं, कार्यक्षेत्रामध्ये काही बदल घडवणं, नवीन योजना राबवणं, यंत्रसामुग्रीची खरेदी करणं, वाहनांची खरेदी करणं यासारखे महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणं गरजेचं आहे. अधिकारी वर्गासाठी हा आठवडा विशेष महत्त्वाचा जाईल. महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. तुमच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या येऊ शकतात. त्यामुळे हा आठवडा तुम्हाला मोठ्या जबाबदारींना सामोरं जाण्याचा आहे. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल, परंतु सहकार्यांचं सहकार्य कसं प्राप्त होईल याकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रयत्न करणे गरजेचं आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला सोमवारी तीस डिसेंबर रोजी येणाऱ्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन हार नारळ अर्पण करावेत आणि पांढऱ्या वस्तूंचं दान करावं. मीनरास मीन राशीच्या व्यक्तींसाठी येणारा हा आठवडा तुमचे साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घेता येतील, नवीन योजना राबवता येतील. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेल्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. मानसिक ताणतणाव या आठवड्यामध्ये तुमचा कमी होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त होईल. कार्यक्षेत्रामध्ये तुमची वाढ होईल आणि झालेली ही वाढ तुम्हाला व्यवसायामध्ये स्थिरता देणारी ठरेल.
नोकरदार मंडळींसाठी देखील हा आठवडा विशेष महत्त्वाचा आहे. या आठवड्यामध्ये अनेक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम होईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचाही तुम्हाला पाठपुरावा करता येईल. परंतु या आठवड्यामध्ये तीन आणि चार जानेवारी हे दोन दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या दोन दिवसांमध्ये खर्चाची मोठ्या प्रमाणात वाढ होऊ शकते, त्यामुळे विशेष दक्षता बाळगावी. प्रसंग परिस्थिती ओळखून वागावं. या दोन दिवसांमध्ये अधिकारी वर्गाला मोठा त्रास होण्याची शक्यता आहे, त्यामुळे कोणाच्याही प्रभावाखाली येऊन तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कायदेशीर बाबींचं भान राखून तुम्ही कुठल्याही कागदपत्रांवर सही करावी. आठवड्याची सुरुवात तुमची उत्तम पद्धतीनं होईल. धडाकेबाज निर्णय तुम्ही घेऊ शकाल. आर्थिक स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामध्ये मोठी वाढ होईल. परंतु आठवड्याची शेवट तीन आणि चार जानेवारी तुम्ही सावधपणे व्यतीत करावेत. या आठवड्यामध्ये सोमवारी तीस डिसेंबर रोजी येणाऱ्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही महादेवाचं, कालभैरवाचं आणि तुमच्या कुलदैवताचं दर्शन घ्यावं आणि या तीनही ठिकाणी तुम्ही पांढऱ्या आणि पिवळ्या अन्नपदार्थांचं दान करावं.